आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
तर आपलं नाव काय?
संदेश चव्हाण.
हा, तर आपल्याला इतके वर्ष आता महाडमध्ये तरी आपण राहते किंवा मुंबईत जात असाल किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, तर मुस्लिम बांधवांकडनं अं, हिंदू बांधवांना कुठेतरी धोक्यात, म्हणजे हिंदू अं, समाज धोक्यात पाहायला मिळतोय का?
नाही नाही, ते तरी काय असं पाहायला मिळत नाहीये.
काय सांगाल एकंदरीत?
काय नाही, राजकारण्यांचं राजकारण असतं, त्यामध्ये ते आपली पोळी भाजून घेत असतात.
म्हणजे अनेकदा व्हिडिओ असतील सोशल मीडियावरती, हिंदू धोक्यात आहे, हिंदू धोक्यात आहे मुस्लिम समाजापासून, तर एकंदरीत आपण काय सांगाल?
असं तर मला तर वाटत नाही कुठे काय घडतंय किंवा कुठे महाडमधून तर अजिबात नाही.
महाडमधून काय सांगाल? काय सांगाल?
आमच्या महाडमध्ये सुद्धा काही नाही, एकोपाने राहतो, एकोपाने राहतो, एकोपाने सुटतो, एकोपाने सगळं काही सोबत होता.
आपण आपल्यासोबत किती म्हणजे आपले मित्र,
तसं महाडमध्ये काही नाही. मित्र माझे सगळे मित्र म्हणजे हिंदू असो मुस्लिम असो, सगळे आम्ही एकोप्याने राहतो.
आम्ही हिंदू मुस्लिमच आहोत.
आपलं नाव काय?
माझं नाव संजय चव्हाण.
म्हणजे आपण अ, मित्रच आहोत, आम्ही मित्र आहात.
मी
मित्र एकच एकोपाने
हा, तर एकंदरीत काय सांगाल, आपल्याला कसं वाटतं, म्हणजे प्रत्येक सण असेल तर कशा पद्धतीत आपण अ, म्हणजे आमंत्रण केलं जातं आपल्याकडनं किंवा
हा, सण असो किंवा लग्न वगैरे असो, आम्ही एकामेकाला आमंत्रण करतो
जातो.
मग काय सांगाल, मेसेज काय देईल
आणि जातो. त्यातलं मेसेज म्हणजे चांगलं आहे, म्हणजे एकोपाचं मेसेज, बाकी काय
देशभरातला एक संदेश आपल्याकडनं महाडमधून काय असेल?
महाडमधून संदेश काय एकोपा चांगलं.
मग एकंदरीत बघायला गेलं ना तर सोशल मीडियावर व्हायरल होतं की हिंदू अ, धोक्यात आहे, हिंदू धोक्यात आहे मुस्लिम समाजाकडनं, तर एकंदरीत
तर असं महाडमध्ये तरी नाही आहे.
आमच्या महाडमध्ये नाही, महाडमध्ये तरी काही नाही. आम्ही एकोपाने राहतो. आता थर्टी पर्सेंट सगळं सोबत करून करू.
अच्छा,
अशी थर्टी पर्सेंट सगळं सोबत आम्ही एकामेकाला एका पोटात खातो पितो, सगळं काही होतं.
धन्यवाद. आपण अ, मुस्लिम आहात आणि हिंदू समाज देखील आपल्यासोबत एकत्र असतात, तर अ, हिंदू कधी धोक्यात आलेला आहे का?
हा. नाही, हिंदू कधी मुसलमान धोक्यात आहेत.
असं का आपल्याला
हे असं कसं हे राजकारणामुळे हे राजकारण असं करतात ते तसं आहे.
हे कधीपासून सुरू झालंय?
हे दोन हजार चौदा पासून.
त्याच्या आधी हे कशी
काही नाही, सगळे म्हणजे एका ताटात जेवत होतो,
म्हणजे भावंडासारखा.
भावंडासारखा होतो.
हा हा, तर एकंदरीत काय सांगाल, संदेश काय असेल महाडमधून? तर
महाडमधून तर अजूनपर्यंत तर चांगलं आहे आपल्या इकडे. पण ते हे लोक काही लोक हे राजकारण करतात, त्या राजकारणाच्यासाठी हा सगळा नाटक चाललेलं आहे.
नाही नाही नाही, हिंदू लोक आमच्या महाडमध्ये तर नाही आहे का असं काही प्रकरण नाही आहे.
एकंदरीत आपण अ, हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव कशा पद्धतीत राहतात?
एकत्र आम्ही एक एकोपाने भावभावकीतला राहतो आम्ही.
उत्सव अ, सण असतील.
हा, आमची सण असली तरी ते आमच्या येतात, ते आमची ते छबीना बिबीना काय असली ती बघा, ते उत्सव आमचा ऊस वगैरे असले ते येतात ती लोक, असं काय नाही.
अच्छा, धन्यवाद.
हा, पण हे.
नाही नाही, काहीच नाही.
काय सांगेल एकंदरीत?
आम्ही सगळे एक आहोत इकडे.
एकंदरीत म्हणजे आता जे सोशल मीडिया मीडियावर
आम- असे नाही नाही तसं काय आमच्या इकडे महाडमध्ये वादविवाद काहीच नाही.
तर एकंदरीत आपण हिंदू आहात आणि मुस्लिम समाज देखील आपल्या बाजूलाच राहतोय, म्हणजे मोहल्ला महाड मोहल्ल्याच्या लगत आपण या ठिकाणी आपण व्यावसायिक व्यापारी आहात. तर एकंदरीत आपलं घर देखील इथे लगतच आहे मोहल्ल्याच्या. तर एकंदरीत आपल्याला कधी असं जाणवलंय की हिंदू धोक्यात आहे
असं कधी वाटलेलं नाही. तीन पिढी आमचं दुकान आणि घर इथंच आहे. तीन पिढीत असं कधी आमच्यावर कुठला अन्याय किंवा असं काही झालेलं नाही की मुसलमानांपासून.
कोणापासून? तर आपण कसे राहतात एकत्र, म्हणजे कशा पद्धतीत आपण महाडमध्ये
इथं भाऊ बहिणीसारखंच नातं आहे त्यांचं आणि आमचं.
एकंदरीत काय सांगशील मित्रा, कितवीला आहेस, आपलं नाव काय?
मी बारावीला. इमादपुर.
अच्छा, महाडच्या मोहल्ल्यातच राहतो.
हो.
एकंदरीत आपल्याला दोन हजार चौदाच्या आधीचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये काय फरक जाणवतो? कारण हिंदू धोक्यात आलाय, हिंदू धोक्यात आलेले वारंवार सोशल मीडियावर चालू असतं, व्हिडिओ व्हायरल होतात. तर एकंदरीत आप- आपले मित्र किती आहेत हिंदू?
आपले मित्र भरपूर आहेत, हिंदूमध्ये भरपूर आहेत.
अच्छा, काय सांगशील, काय म्हणजे आपल्याला म्हणजे खंत म्हणून काय तू व्यक्त करशील, काय पण
हे आता काय सांगायचं, ते सगळे एकमेक एकमेकांसोबत सगळे चांगले असतात, नाही काही डिस्क्रिमिनेशन नाही असतो. सगळे म्हणजे अं, सगळ्या त्योहारांमध्ये आम्ही एकत्र असतो. असे सगळे चांगले असतात, नाही काही डिस काही खतरेमध्ये नाही आहेत आणि आम्ही सगळे एकत्र असतात.
एकत्र काय एकत्र
ध्यान दो बस. और
मतलब आपका कहने का मतलब क्या है?
मतलब कि हर एक ने अभी एक सिविक सेंस सीखना चाहिए कि कैसा रहने का, ना कि इस बात पे ध्यान देने का कि कौन कौन से धर्म में का है.
हाँ हाँ, अच्छा,
हाँ, बस अपने देश को कैसा डेवलप करने का उस पर ध्यान देने का.
अरे वाह, अभी तो इतनी बड़ी बढ़िया सोच है. तो अभी आपको सोशल मीडिया पर देखने के लिए मिलता है हिंदू धोखे में, तो महाड़ से कितने धोखे में हिंदू,
आज से तो कुछ नहीं, महाड अपना सब सब एक साथ रहते हैं. महाड तो अपना महाड बहुत अच्छा है.
महाडमध्ये जर तुम्ही बघितलात तर हिंदू मुस्लिम हे कायम ऐक्यातच राहिलेलं आहे. हा उगाच आपला कोणीतरी काहीतरी असा द्वेष पसरवत आहेत, तसं काही नाहीये. हिंदू मुस्लिम हा असा गैरसमज कर करतायत जे समाजद्वेषी लोक आहेत, ते जाणून बुजून असं करतात, असं काही नाहीये.
नाही नाही, असं काय नाही, सगळं पद्धतशीर आहे.
काय सांगाल
पद्धतशीर आहे सगळं. मुस्लिम आणि आपण सगळे एकत्रच, सगळं एकत्रच आहे.
आपल्याला म्हणजे म्हणजे मुस्लिम समाज आणि हिंदू एकत्र आहे?
मग काय एकत्र म्हणजे सगळे रक्त एकच आहे ना.
हा
मग रक्त शेवटी एकच ना. हिंदू हिंदू आणि मुस्लिम याच्यामध्ये फरक काय?
हा,
बरोबर बरोबर ना.
बरोबर बरोबर, धन्यवाद.
हा.
हिंदू मुस्लिम महाडमध्ये तरी काही प्रॉब्लेम नाहीये.
तर एकंदरीत आपल्याला वाटतंय काय म्हणजे बघायला गेल्यानंतर जे दोन हजार चौदाच्या आधी काय असं कधी भेदभाव झालेला आपल्याला कधीपासून आपल्याला जाणवत आहे?
नाही नाही, कधीच नाही असं नाही. नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही आपल्या इथे महाडमध्ये काही नाही जाणवत, काही नाही प्रॉब्लेम. हिंदू मुस्लिमचा धर्मात काय प्रॉब्लेम नाही, मिळून मिसळून नाही, सगळे सपोर्टिंग आहे.
अच्छा, मग सण असेल किंवा काही मदतीचा हात तर मुस्लिम समाज आणि हिंदू समाज एकत्र असतो.
हम्म. कधी हाय हाय सपोर्ट आहे. हो हो काय म्हणजे कसं दुखा दुख दुखवलं नाही कधी कोणी कोणाला दुख व्यापाऱ्यांना त्यांनी, आणि आपण पण त्यांना कधी दुखवलं नाही कुठे त्यांच्या सणावरी.
आता नवरात्रात बघा ना, आम्ही नवरात्र चालू असताना लावलेली समई ते त्यांचं तिकडून काय काय रात्री ते तबूत काय म्हणतात त्याला, ते आम्ही समय उचलून त्यांची जाऊ देतो, पण लावलेली समय कधी काढत नाहीत, पण रिस्पॉन्स देतो.
हो. हा. हा.
समय ठेवत परत ठेवतो, नंतर नाचायला परत सुरुवात करतो.
ओके.
हां.
मग आ, आणि आपण अ, म्हणजे त्यांच्या सणामध्ये आपण अ, सहभागी होतात का? ईद असेल, काही असेल.
नाही, कसं आहे, असं नाही, इन्व्हॉल्व थोडंफार सेलिब्रेशन विश करतो, विश वगैरे करतो आम्ही, तसं काय प्रॉब्लेम नाही. ते पण विश करतात आम्हाला, ते उलट आणून पण देतात त्यांच्या म- काय खीर वगैरे करतात ना, ते पण परत आणून देतात घरी.
अच्छा. अच्छा.
हम्म.
अगदी अगदी बरोबर आहे. आणि देशासाठी काय संदेश असेल?
ओके. नाही, मिळून मिसळून राहायचं, सुखी राहायचं, म्हणजे सुखी राहून द्यायचं दुसऱ्याला आणि स्वतः पण राहायचं.
आज माझा जन्म एकोणीसशे बासष्टचा आहे, तर मी म्हणजे माझ्या आठवणीत तरी असं अजूनपर्यंत कुठे बघण्यात आलेलं नाही किंवा असा कुठे प्रकार काही झालेला नाही.
ते अफवा उठवण्यात येत आहेत, तर ते दोन हजार चौदाच्या आधी असं काही होतं का?
नाही, अजून सांगितलं ना, माझ्या बघण्यात तरी किंवा ऐकण्यात असं कुठे महाड शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये तरी असं कुठे काही बघण्यात किंवा ऐकण्यात आलेलं नाही.
संदेश काय असेल देशाचा?
पण सगळ्यांनी गो-, एक, एकत्र गोण्या गोविंदांनी राहावं. प्रत्येकाला आपापला धर्म हा प्रियच आहे, ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या धर्माच्या प्रमाणे वा-, वा-, हे राहावं.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.